ओम साईराम मंडळी, जवळजवळ आजचा पालखीचा आपला 9वा दिवस आहे, म्हणजे शेवटचा दिवस पालखीचा. खूप दिवसापासून साईंची ओढ होती, ती आज पूर्ण होणार.
Sting energy, sting energy. Sting मध्ये पण एनर्जी नाही मिळत बाबांच्या नावातच आहे.
हालत बेकार लागलाय त्यांना. आत्ता आपण जस्ट पोहोचलो आहेत साई धर्मशाळेमध्ये, जिथे आजचा आपला पालखीचा दुपारचा स्टे आहे तिथे. चला आता आपण ते पोहोचणार आहेत, तिकडनं मग आपण फ्रेश वगैरे होणार आहेत. आपली पालखी सजवलेली आहे आता मंदिरात घेऊन जायचे ना आपण दर्शन करायला, त्यासाठी आपली पालखी सजवलेली आहे.
श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः.
मित्रांनो, दुपारचे जवळजवळ 2:30 वाजले आहेत आणि आम्ही आता जस्ट धर्मशाळेमधून निघालेलो आहे. आता आपली बाबांची पालखी घेऊन चाललो आहोत आपण. जेवण झाल्यानंतर आपण पालखीची मिरवणूक काढून मंदिराकडे पोहोचतो. दरवर्षाप्रमाणे आपण आता चाललो आहोत पहिला खंडोबा मंदिरामध्ये आणि त्यानंतर आपण येणार आहेत साईबाबांच्या भेटीला. तर काही क्षणामध्ये आपलं बाबांचं दर्शन सुद्धा होणार आहे.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. जय मल्हार, जय मल्हार, जय. ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
बाबा की जय.
आनंदाचा.
साईराम, साईराम.
साईराम मंडळी, जस्ट आम्ही आता लाडूचे पॅकेट घेतलेले आहेत. मी 20 आणि तू 33, अशी 33 अशी करून आम्ही लाडूचे पॅकेट पब्लिक आहे का लाडू.
पब्लिक जास्त आहे, पब्लिक जास्त आहे.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, लाडूसाठी लाईन लावलेली आहे. आपले लाडू घेऊन झालेले आहे. हे आपली साई मंडळी शॉपिंग करायला लागलेले आहे. सर्व लाडू वगैरे काय काय अटर फटर प्रत्येकाला जे जे पाहिजे ते घ्यायला लागल्यात. हो का?
मैं अभी बच्चा ही हूँ, अभी छोटा हूँ मैं, मैंने अभी छोटा हूँ। ये मेरे लिए गाड़ी है, मेरे लिए गाड़ी ली।
किधर तोड़ दिया?
देखो देखो, छोड़ दिया, देखो देखो।
किधर? नहीं तोड़ दिया तूने.